आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. काय तुम्ही नगरपंचायत क्षेत्रामध्ये राहताय? काय तुम्ही या क्षेत्रामध्येच सामाजिक, राजकीय, धार्मिक व खाजगी कार्यक्रम घेताय? काय तुम्ही आपल्या परिसरामध्ये वाचनालय या संविधान भवनाकरिता नगरपंचायतीकडे अर्ज केलाय? तर मग जाणून घ्या माहिती सविस्तरपणे. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये मी श्रीकांत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. नगरपंचायत बहादुराने नुकताच एक कार्य कार्यान्वित केलेलं आहे, ज्यामध्ये आपण जर या नगरपंचायत Bahadura क्षेत्रात राहतात या मग या नगरपंचायत Bahadura क्षेत्रामध्ये आपल्याला जर काही कार्यक्रम घ्यायचे आहेत तर आणि त्या कार्यक्रमाची परवानगी जर घ्यायची असेल तर आता मोजावे लागणार पैसे. हा माहिती आहे कार्यक्रमासंबंधाने की जर राजकीय, धार्मिक, सामाजिक या मग खाजगी कार्यक्रम जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्याकरता नगरपंचायत बहादुराने जर त्याची परवानगी जर तुम्हाला हवी आहे तर त्याकरता काही रक्कम मोजावी लागणार आहे. ज्यामध्ये जर तुम्ही कार्यक्रम नगरपंचायत Bahadura क्षेत्रामध्ये या नगरपंचायत Bahadura हद्दीत असणाऱ्या नगरपंचायत Bahadura कार्यालयाच्या नियंत्रणामध्ये असणाऱ्या मोकळ्या जागेवर, मोकळ्या मैदानावर, सार्वजनिक जागेवर जर कार्यक्रम घ्यायचा असेल तो कार्यक्रम मग राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक या मग खाजगी असो, त्याकरता तुम्हाला परवानगी जर घ्यायची असेल तर हजार रुपये कार्यक्रमाचं चार्ज तुम्हाला तिथं भरावे लागेल. तोच कार्यक्रम जर तुमच्या स्वतःच्या या मग कुणाच्या खाजगी जागेवरती जर तुम्ही घेत आहात तर त्याचे पाचशे रुपये तुम्हाला नगरपंचायतीला द्यावे लागतील. जर त्या कार्यक्रमाची परवानगी जर तुम्ही घ्यायला जात असाल तर तुम्हाला ती रक्कम नगरपंचायतीला भरावी लागेल. तसंच जर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये वाचनालय किंवा संविधान भवनाकरता अर्ज जर दाखल केला असेल तर त्यावर नगरपंचायत प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मते अजूनपर्यंत नगरपंचायतीला वाचनालयासाठी या मग संविधान भवनासाठी निधी उपलब्ध झालेला नाही आणि त्यावरही नगरपंचायतीकडे जागा उपलब्ध नाही. या कारणास्तव नगरपंचायत तुम्हाला तुम्ही अर्ज दाखल केले असतानाही वाचनालय या मग संविधान भवन देऊ शकत नाही. ही माहिती समजली असता जर तुम्हाला यावर काही प्रश्न असतील या काही प्रश्न निर्माण होत असतील या मग काही तुम्हाला विचारायचं असेल, आमच्या माध्यमातून नगरपंचायतीला प्रश्न विचारायचा असेल, काही सुझाव जर द्यायचा असेल तर लगेच आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपले प्रश्न आपण मांडू शकता. आपल्या प्रश्नाचं निराकरण नगरपंचायत प्रशासनाकडून निश्चितच आम्ही करू. आपल्या परिसरामध्ये काही समस्या, काही बातमी असेल तर आम्हाला लगेच पाठवा. सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.